कोकम सरबत करतात.
हे आगळ आहे.
हा.
आणि ह्याचं अं, कसं तयार करतात हे आगळ?
हे आगळ
आता मीठ घालायचं त्यात.
ह्याच्यात मीठ घालायचं नाही तर आगळ येतं, पाणी येतं असं.
मीठ घालायचं, मग पाणी सुटतं.
हा.
आणि हा चौथा जो राहिला तो ब- फेकून देता.
फेकून नाही, त्याचाही उपयोग आहे.
हा, नाही नाही, त्याला तो ठेवायचं.
हा.
ह्याचा पण उपयोग आम्ही.
त्याचा म्हणजे ते बिये हे क- उठलं म्हणून करतात ना.
इथं इथे दाखवतो ये.
हे काय आहे?
हे बी आता आपण फोडतो ना, ते बी आहे.
हा. अच्छा, कोकम मधला आतला भाग आहे हा.
हा आतला भाग त्या आतमध्ये गळत असणार.
हा. अच्छा, हे गळून आलंय, हे आगळ तयार झालं.
हा आग त्याच्यात नंतर मीठ टाकायचा, मीठ टाकायचं.
अच्छा. हा.
कोकम आता आम्ही छोटी छोटी बनवली बघ तिकडे, ती तीनदा पण आतमध्ये टाकायची, तीन वेळा, तीन वेळा, तीन वेळा नंतर काळे कुट्ट होणार.
हा. तीनदा टाकायचं त्याच्यामध्ये. हा. काय कुठं होणार ते? अच्छा, रातांबे ते बोलले तुम्ही, तो कट केलं ते अं, टरफले.
ते आता टर्पल आहे ना, आता परत दाखवतो तुला.
हा. हा.
हे बघ, हे बघ इकडे बघ.
हम्म. आता हे जे हे जे आहे हे.
हा त्या सांगतो तुला. हे जे आहे ना,
हा.
आम्ही दुकान दुकानावाला असतो ना, हा त्याला आम्ही विकतो हे नेऊन.
हा. हे हे काळं झालं की ते कोकम झालं.
असंच हे नाही, हे वेगळंच जाणार. हे याला दोन वेळ उन्हा लावली ना, ते थोडीशी काळी अशी होणार.
हा. हा. हा.
थोडी घट्ट झाली ना, कशी घट्ट झाली ना, तर आम्ही दुकानात विकणार, समजलं?
हा. अच्छा. दुकानात विक.
आणि तुला खायची कोकम दाखव.
हा. आणि ते ते पण तसेच आहे, तुम्ही वाळायला ठेवलं.
ते तसंच आहे, ते त्याच्यात ते सारखंच आहे.
हा. हा हा.
त्या सारखंच आहे. आता तुला खायची कोकम दाखव.
आणि इकडे खायची.
हा एक मिनिट दाखव.
इकडे
आता आमचा फोटो काढतात काय?
म्हणजे बघ, म्हणजे तुझी गाडी.
इथे अ, ही जी आहे ती तुम्ही कधी काढली ही वाली?
आत्ता
आज सकाळी.
आजच्या
सकाळी काय?
सकाळी काढली.
आजची काढली हा.
आणि हिरवीवाली पण टाकायची त्यात की नाही टाकायची?
नाही नाही नाही, ती
नाही
नाही काढायचं,
नंतर पिकणार,
नाही, हिरी नाही.
अलग करायचे, अलग.
हा हा. आणि लाल झालेलीच फक्त सोलायची तुम्ही.
ती अलग करतात. हा
हम्म. अच्छा, आणि हे तुम्ही बोललात की आगळसाठी,
हा.
हा.
हे आगळ कसं काढणार यातलं?
यातलं मीठ घालून.
याच्यात मीठ टाकायचं आणि नंतर ते गळत ठेवायचं.
हा. हा.
मग तो येणार आग, मग
बरं.
हा.
त्याच्यामध्ये ही सुकलेली असणार की नाही, सुकवणार आम्ही, ती भिजवायची त्या.
हा हा हा. भिजवायची.
हा,
अच्छा.
सुकवून ती भिजवायची,
तीन वेळा भिजवायची, तीन वेळा.
तीन वेळा भिजवायची.
एकदा हा रात्री भिजत घालायची, सकाळी उन्हात टाकायची, दुसऱ्या दिवशी परत भिजत टाकायची, उन्हात टाकायची,
हा. हा.
नाही ना,
आगळात टाकायची.
असे तीन वेळा हे करायचे.
तशी रोज चार चार उन्हाक लावतो मग.
आ- आणि
हा
तुझं ई टीव्हीवर जाताला, ई टीव्हीवर जाताला.
आणि आणि ते खराब आणि ते खराब का होत नाही?
हा नाही होणार, नाही होणार खराब त्याच्यामुळे नाही
म्हणजे टिकतं एवढे दिवस? त्या मीठ घालून ठेवतात त्यामध्ये?
नाही खराब होणार,
खराब नाही होणार
अच्छा.
दोन दोन वर्ष राहतात.
राहत.
मग हा अस्सल अं, रातांब्याची झाडं किती आहेत आपली अशी?
खूपच.
ते का झाडं पुष्कळ आहेत.
अच्छा, कोकण पदार्थामध्ये कोकम लागतंच लागतं.
हा,
कोकम शिवाय मच्छीला लागतं.
मच्छीला लागते, मच्छीला.
नाही मग आणि कोकणामध्ये मच्छी आहे ना जास्त.
कोकम सरबत करायसारखं.
मग बाहेर कोणाला कोकम जर खायचंय तर तो आपल्या गावचा कोकम जातं का बाहेर? मुंबईला, पुण्याला मिळतं का?
खायचं, हे खायचं असतं बघ.
हे आता तयार आहे. हे आगळमध्ये परत बुडून काढलं तुम्ही?
हा
नाही नाही, आता नाही काढणार.
झाली ती ओके आहे
आता नाही, आता नाही काढायचं,
अच्छा अच्छा.
हे तयार झालेलं आहे.
हे आंबट आहे.
बघ.
हम्म. बाहेर एवढं आंबट मिळत नाही, त्यामध्ये भेसळ करतात, तर काय वापरत असतील ते लोक?
नाही, ते बेसळ
आम्ही नाही वापरत.
बेसळ
करता सांगतो,
हा.
ते
बेसळ करता ते सांगतो. हे आम्ही पायाखाली हे टाकतो ना, ते त्याचा ते पायाला असं चिरडून त्याचा रस
हा.
चिरडून त्याचा रस तयार करतात.
काढतात.
हा.
हा
मीठ टाकतात, मीठ मीठ.
आम्ही तसं करत नाही.
हम्म.
आम्ही नाही करत.
ही ओरिजिनल कोकम.
हा, ही ओरिजिनल,
हा हा.
हा.
ही ओरिजिनल ही तुला खायला मिळणार ती. आणि मुंबईला पाठवतात ती, ही लोक असली पाठवतात, पायापुढे त्याचा रस काढतात आणि तीच परत भिजवतात आणि तीच तुम्हाला खायला
तशी पाठवतात. हा. अरे,
पाणी मारून त्याचा हे
देतात.
ही जी ही जी चव आहे ना कोकमची,
कर. वेंगुर्ल्यात चालू आहे.
हा हा बरोबर.
आंबटपणा तो बाहेर मिळत नाही. आणि इथे वेंगुर्ल्याला हे कोकम अं, मिळतंय आणि ही कोकम बनवायची पद्धत आपण पाहू शकता.
वेंगुर्ल्याला वेंगुर्ल्याला अशी मिळतात की आता ती पाय आम्ही सांगितलं पायाखालची आमच्या ज्याच्या घरी मिळतील ना,
हा. हा.
वेंगुर्ल्याला नाही मिळत तुला.
हा.
बनवतात ना, ती अशी मिळणार,
शेतकऱ्याच्या घरी जी मिळतील ना ती अशी मिळतील
हा, ती
अशी मिळतील.
ओरिजिनल.
हा, ओरिजिनल.
अशी मिळते, ही तुला ओरिजिनल.
हा. आणि ओरिजिनल कोकम खायचंय तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, घरपोच मिळेल तुम्हाला.
इथं इथे घरी घरी आहे. हा, घर पोच.
हे हे कोकम धाबो दाभोली दाभोली गाव वेंगुर्ला, हे कोकम घरपोच मिळेल तुम्हाला.
गाव दाबोली. हम्म.
घर.